नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही तुमच्या ब्लॉगचे ट्रॅफिक कशा पद्धतीने वाढवू शकता. तुम्ही जर एखादा ब्लॉग बनवला असेल आणि तुमच्या ब्लॉगवरती ट्रॅफिक येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपल्या वेबसाईटवरती ट्रॅफिक कसं आणायचं याचे मी पाच सिक्रेट बनवलेले आहेत. या पाच सिक्रेटच्या मदतीने मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या ब्लॉगवरती ट्रॅफिक कशा पद्धतीने वाढवू शकता. चला आपण सिक्रेट वन आता जाणून घेऊया. तर सिक्रेट वन मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की लॉंग टेल कीवर्ड वापरा. म्हणजे काय करायचंय, तुमचा एखादा ब्लॉग आहे, जसं की योजना ब्लॉग आहे, योजना ब्लॉगवरती तुम्ही काम करताय, पण तुम्हाला लाडकी बहीण योजना या टॉपिकवरती रँक व्हायचंय, सगळ्यात वरती तुम्हाला तुमचा ब्लॉग आला पाहिजे. तुम्हाला त्यासाठी काय करायचंय, लॉंग टेल कीवर्डचा वापर करायचा आहे. लाडकी बहीण योजना एवढंच नाही लिहायचं, तर लाडकी बहीण योजनेचा नवीन हप्ता कधी मिळेल या टॉपिकवरती काम करा. लॉंग टेल कीवर्ड वापरण्याचा प्रयत्न करा. जेवढे तुम्ही लॉंग टेल कीवर्ड वापराल तेवढा तुमचा याच्यामध्ये जास्त फायदा होणार आहे. फायदा कशा पद्धतीने होणार आहे, तर जे कीवर्ड लोक long tail keyword search करतायत ते कीवर्डचा वापर तुम्ही करा. ते कीवर्ड टायटलमध्ये टाका, डिस्क्रिप्शनमध्ये टाका, मेटा टॅग्समध्ये टाका. या सर्व गोष्टी टाकल्यानंतर तुमचा जो ब्लॉग आहे तो रँकिंगमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या ट्रॅफिक जास्त वेबसाईटवरती येणार आहे आणि तुमचा जो ब्लॉग आहे तो गुगलच्या पहिल्या पेजवरती रँक व्हायला तुम्हाला जास्त मदत होईल. आता आपण सिक्रेट नंबर दोन आहे ते एकदा जाणून घेणार आहे. सिक्रेट नंबर दोन मध्ये आहे पिंटरेस्टवरती ट्रॅफिक आणा. पिंटरेस्टवरून ट्रॅफिक घ्या. कशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, जो पण तुमचा ब्लॉग आहे त्याच्या रिलेटेड लोक काही ना काही पिंटरेस्टवरती सर्च करत असतात, तिथे प्रश्न विचारत असतात, तिथे इमेजेस टाकत असतात, व्हिडिओ टाकत असतात. तुम्ही काय करू शकता, तुमचा जो पण ब्लॉग आहे त्याच्या रिलेटेडची संपूर्ण माहिती पिंटरेस्टवरती बघा. ते पाहिल्यानंतर तिथे जे लोक प्रश्न विचारतायत, त्यानंतर जे लोक तिथे इमेजेस टाकतायत तिथे तुम्ही पण इमेज बनवून टाका आणि तिथे खाली तुमच्या ब्लॉगची लिंक द्या. त्याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या वेबसाईटवरती जास्तीत जास्त ट्रॅफिक येणार आहे. ही होती सिक्रेट नंबर टू. त्याच्यासोबत तुम्ही काय करू शकता, कोरा ह्या सारख्या ज्या वेबसाईट आहेत त्याचा वापर करा. त्याच्यावरती जास्त प्रश्न उत्तरं घेतली जातात, लोक खूप सारे प्रश्न विचारतात, त्या प्रश्नांची उत्तरे द्या आणि तिथे सर्व माहिती दिल्यानंतर थोडीशी तुमची एक ब्लॉगची लिंक द्या, तिथून तुमच्या ब्लॉगवरती पहा किती लोक येतात ते. आता आपण सिक्रेट नंबर तीन जाणून घेणार आहोत. सिक्रेट नंबर तीन मध्ये मी लिहिलंय कॉन्टेंट रिपर्पजिंग. म्हणजे काय करायचंय, जो पण तुम्ही ब्लॉग बनवलेला आहे त्या ब्लॉगला कॉन्टेंटला रिपर्पज करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय ते एकदा मी आता तुम्हाला सांगतो. कॉन्टेंट रिपर्पजिंग म्हणजे काय करायचंय, तुम्ही जो पण ब्लॉग लिहिलेला आहे ते जे आर्टिकल आहे ते तुम्हाला ब्लॉगवरती टाकायचंय. हा तर पहिला मुद्दा झाला. दुसरी गोष्ट काय करायचंय, त्याची एखादी इंस्टाग्राम पोस्ट बनवा किंवा त्याची एखादी इंस्टाग्राम रील बनवा आणि ती तुमच्या इंस्टाग्रामवरती टाका. तीच रील तुमच्या स्टोरीला टाका.
त्यानंतर तोच व्हिडिओ जो शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, रील असणार आहे, ती तुमच्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओला टाकल्यानंतर तुमच्या यूट्यूब चॅनलला देखील टाका. त्याच्यासोबतच एक मोठा व्हिडिओ बनवा. त्याच्यानंतर एक यूट्यूबसाठी लॉंग फॉर्म व्हिडिओ बनवा. तो लॉंग फॉर्म व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलला टाका. यूट्यूब चॅनलला टाकल्यानंतर तुम्ही जे एक मोठं आर्टिकल लिहिलेलं आहे ब्लॉगसाठी त्याचा एक छोटा पार्ट घ्या आणि तो लिंक्डइनवरती टाका. त्या आर्टिकलमध्ये टाका आणि खाली सांगा की या लिंकवरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण आर्टिकल वाचू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं कॉन्टेंट आहे ते रिपर्पज करू शकता. आता आपण सिक्रेट नंबर चार काय आहे ते जाणून घेणार आहोत. तर सिक्रेट नंबर चार मध्ये मी लिहिलेलं आहे इंटरनल लिंकिंग स्ट्रॅटजी. म्हणजे काय करायचंय, तुमचा योजनाचा ब्लॉग आहे, तुम्ही योजना ब्लॉगवरती काम करताय, लाडकी बहीण योजनेची माहिती जर टाकली असेल तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नवीन हप्ता कधी येणार आहे त्याचं इंटरनल लिंकिंग करा, जर तो ब्लॉग लिहिला असेल तर. किंवा या लाडकी बहीण योजनेंना पैसे मिळणार नाहीत असा एखादा ब्लॉग लिहिला असेल तर त्याचं इंटरनल लिंकिंग करा. किंवा एखादी नवीन योजना असेल की या शेतकऱ्यांना मिळणार कुसुम सोलर पंप योजनेचा फायदा, तर तुम्ही ते एक टाकू शकता तिथे. असं इंटरनल लिंकिंग करा तुमच्या ब्लॉगला. याच्यामुळे तुमच्या वेगवेगळ्या ब्लॉग्सवरती लोक इकडून तिकडे तिकडून तिकडे असे जात असणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं जास्त ब्लॉगवरती लोक टिकून राहतील आणि एकदा तुमच्या ब्लॉगवरती आल्यानंतर वेगवेगळ्या ब्लॉगवरती जात राहतील. हे नक्की फायद्याचं आहे आणि हे नक्की करा. आता आपण सिक्रेट नंबर पाच आहे ते जाणून घेणार आहोत. सिक्रेट नंबर पाच मध्ये लिहिलेलं आहे बॅकलिंक पॉवर. बॅकलिंक बनवणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. जेवढ्या तुम्ही जास्त बॅकलिंक बनवाल तेवढा तुमचा रेव्हेन्यू आहे तो वाढणार आहे आणि तुमच्या वेबसाईटवरती जास्त लोक येणार आहेत. ते कसे ते आता मी तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करू शकता, तुमचं जे पण कॉन्टेंट आहे मित्रांनो ते कोरासारखा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती टाका. मी सारखं सारखं तुम्हाला सांगतोय का, कारण कोराला गुगल प-, गुगल प्रमोट करत असतंय. त्याच्यासोबतच मीडियम सारखी जी वेबसाईट आहे त्याच्यावरती लोक प्रश्न उत्तरं विचारत असतात, तिथे देखील तुम्ही सांगू शकता. तिथे देखील सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ती देऊ शकता. त्याच्यासोबतच रेडिट सारखा जो प्लॅटफॉर्म आहे त्या रेडिट सारख्या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा तुम्ही कॉन्टेंट टाका. त्याच्यामुळे काय होणार आहे, तिथे जास्तीत जास्त लोक तुमचं कॉन्टेंट कन्झ्युम करणार आहेत. भले योजना ब्लॉग नसेल, जॉब ब्लॉग असेल किंवा डिस्कवर रिलेटेड ब्लॉग असेल किंवा हेल्थ रिलेटेड असेल, ते टाका. याच्यामुळे तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे फेसबुक ग्रुप्स. फेसबुक ग्रुपवरती सुद्धा कॉन्टेंट टाका, तिथे पण खूप सारे ऑडियन्स आहे पाहणारी. त्याच्यामुळे काय होणार आहे, तिथे जर तुम्ही व्हिडिओ टाकला, पोस्ट टाकला, त्याच्या कॅप्शनमध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये सांगा की या वेबसाईटवरती जा, या वेबसाईटवरती तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. अशामुळे काय होणार आहे, लोक तुमच्या वेबसाईटवरती जास्तीत जास्त येणार आहेत.
तर I hope तुम्हाला हे पाच जे सिक्रेट मी सांगितले ते पाच सिक्रेट तुम्हाला संपूर्ण समजले असतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलं की ब्लॉगचे ट्रॅफिक वाढवण्याचे कोणकोणते सिक्रेट आहेत याबद्दलची आज संपूर्ण माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यासोबतच तुम्हाला ब्लॉगिंग इन डेप्थमध्ये शिकायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. आपल्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तीन सिक्रेट ज्याचा वापर करून तुम्ही ब्लॉगिंगमधून खूप चांगले पैसे कमवू शकता व ब्लॉगिंगवरती तुमच्या वेबसाईटवरती चांगल्या पद्धतीने ट्रॅफिक देखील आणू शकता. तर आपला वेबिनार जॉईन करायला विसरू नका. त्याच्यासोबतच आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनेलवरती ब्लॉगिंगच्या रिलेटेड सर्व व्हिडिओ आपण टाकलेले आहेत ते देखील पहा आणि अजून अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.